तर मित्रांनो, आज निमसोडच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा. तर आपल्यासोबत बकासूरचे मालक आहेत रणजित सर आहेत आणि बबलू चाचा पण आहेत. काय सांगाल सर, कसा आनंद आहे आजचा? काय
चांगला आनंद आहे.
कसं वाटलं आज? म्हणजे निमसोडचं मैदान म्हटलं की बकासूरचं हक्काचं मैदान आहे आणि त्यात त्याने एक नंबर केला आहे, कसं वाटतंय काय?
नाही, बकासूर इथं आले की केला तर एक नंबर तरी करतो, नाही तर अपराजित होऊन जातो डायरेक्टली.
कसं आज नियोजन कसं झालं होतं बकासूरचं आणि घोटच्या सर्जाचं?
गोट ते आधीच झालं होतं नियोजन.
कसं आज गाडी कशी पळाली? आज बबलू चाचा खूप दिवसांनी म्हणजे मला वाटतं आलेत आणि कमबॅक त्यांनी एक नंबरनंच केला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल?
चांगली गाडी पडली, त्याच्याने चांगली गाडी आणली, त्याची चांगला गाडी आणली.
आजचं मैदान कसं झालं, काय वाटतं?
मैदान एक नंबर झालं, पारदर्शक झालं, एकदम शिस्त.
फाटी कशी होते, काय वाटतं म्हणजे काय?
काटा म्हणजे आपल्या इथं आता बकासूर किती वेळा पळलाय, 3-4 नंबर एक केलेला इथं बकासूर.
नक्कीच. बबलू दादा, तुम्ही काय सांगाल, कशी पळाली गाडी आजची काय?
चांगली पाहिली आज गाडी.
आज म्हणजे खूप दिवसांनी बैल तुम्ही पळवलाय, मग कसं वाटलं पळताना काय?
चांगलं वाटलं.
आणि आज एक नंबरचा मानकरी म्हणजे तुम्ही ड्रायव्हर पण झाला, कसं वाटतंय आज? आज आनंद कसा आहे काय?
चांगलाच आहे आनंद, आनंद वाटणार की आता एक नंबर झाला.
आत्ताशी इंजिन पिटलंय,
आता
नक्कीच. अजून पुढचे मैदान पण बाकी आहेत.
आत्ताशी इंजिन पेटलंय,
अजून आहे ते. आताची फिटले,
नक्कीच
अजून टाइम येलो,
आता इज्जत नाही लवकर.
नक्कीच, बरोबर बोललो तुम्ही. आणि रणजित सर?
स्टार्टर बसला आत्ताशी.
हां बरोबर, नक्कीच. रणजित सर, तुम्ही काय सांगाल?
काय ना, मैदान पारंपरिक आहे, चांगलं मैदान असतंय. दरवर्षी मैदान चांगलं भरतं. यावेळी थोडंसं बैलगाडी मालकाने सहकार्य करायला पाहिजे होतं, पण मैदान थोडं भरलं नाही.
हां बर,
पण चांगल्या नामवंत बैल सगळी आली होती.
बरोबर.
सुरत चांगली झाली, प्रत्येक गट झाला चांगला, सेमी चांगला झाला, फायनलला अतिशय सुंदर लढत झाली, त्यात एक नंबर झाला, चांगलं वाटतंय.
बरोबर, नक्कीच. आणि मेन म्हणजे उजेडात मैदान झालं आणि तेच पाहिजे गाडा मालकांना पण, त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे लवकर मैदान उरकतात आजकालची.
मैदानात आहेत अलीकडे सगळे मैदान उजेडात पार पडतात.
हम्म, हम्म, हम्म.
आज थोडंसं उशीर झाला आहे, गाड्या कमी असताना सुद्धा एवढा वेळ आला म्हणजे मैदानात नोंद होती, त्यामुळे थोडा उशीर झाला, पण झालं बरोबर.
बरोबर बरोबर.
काय.
मोहित शेठ काय सांगा, आता बकासूरच्या पत्रीचा प्रॉब्लेम कमी आला का नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही अजून आता पत्रे काढून टाकायच्यात, उद्या सकाळी घरी गेल्यावरती बैलाच्या पत्रे काढून टाकणार आहे.
कारण मी सेमीला पण जरा बघितलं, जखम झालेली त्याला पण, तरी पण तो पळतोय, म्हणजे तुमच्यासाठी तरी पळतोयच तो.
नाही नाही, ते काय आलं, वर पट्टी लागली की पत्री खालीच लागते, खाली पट्टी लावली की पत्री वरती लागते, त्यामुळं आता उद्या पत्री काढून जरा बैल विश्रांतीवरती ठेवणार.
हां. नक्कीच. आज आजच्या मैदानाबद्दल जरा दोन शब्द सांगा, म्हणजे कसं वाटतं आज एक नंबरचा मानकरी झाला, भावना काय आहेत तुमच्या?
यात्रेचं मैदान म्हणजे एक नंबर मैदान असतंय आणि पारदर्शक होतंय.
हम्म. हम्म.
असे मैदान आता यात्रेचे मैदान चालू आली, त्यामुळं एक नंबर आणि पारदर्शक मैदान होतं.
हम्म.
असे मैदान होणं काळाची गरज आहे आणि उजाडात फायनल झाली ना, खूप आनंद होतो.
बरोबर, नक्कीच नक्कीच. तुम्हाला पुढच्या पण मैदानासाठी शुभेच्छा आणि धन्यवाद धन्यवाद. ओके. तर आत्ताच निमसोडचं मैदान झालं आणि एक नंबरचा मानकरी घोटचा सर्जा आणि बकासूर झाला आहे आणि आपल्यासोबत आज घोटचा सर्जाचे मालक आहेत. काय सांगाल, काय आजचा आनंद, एक नंबरचा मानकरी घोटचा सर्जा?
आजचा या यात्रेनिमित्त जे सिद्धनाथ यात्रे आणि जोगेश्वरी केसरी मैदान झालं
हां,
तर त्याच्यामध्ये आनंद आम्हाला आज भरपूर आहे, कारण आम्ही इथे येऊन पहिल्यांदाच एक नंबर केला.
नक्कीच. आज म्हणजे खऱ्या अर्थानं जोरात जोडी पळाली दोन्ही पण. काय सांगाल जोडीबद्दल, काय सांगाल?
नाही, गाडीला फुल स्पीड लागला आणि गाडीने एक नंबर केला.
हां, कसं वाटतंय आज म्हणजे बबलू चाचांचं पण ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांच्या ड्रायव्हिंगला प्रश्नच नाही, कारण हमेशा जेव्हा जेव्हा सर्जाची आणि बकीची गाडी बसते त्या त्यांना आम्हाला बबलू चाचाच असतात.
आणि घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी मिळून पळते म्हणजे म्हणजे जोरात पळते. आणि तुमचं नियोजन पण तुम्ही त्या दोन्ही बैलांचं एक टॉपचं मैदान असलं की ते तुम्हाला पण नाराज करत नाही दोन्ही बैल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो एक नाही नाही करत, दोन्ही मालकांना आम्हाला बैल नाराज नाही करत.
कारण आणि पब्लिकला पण आता असं वाटतं की ज्यावेळी हे दोन बैल असतात त्यावेळी एक नंबर तर फिक्स किंवा फायनलचा गुलाल तर फिक्स असतोच.
जेव्हा ही जोडी जेव्हा मैदानात येते ना तेव्हा सगळ्यांचा तोच असतो विषय की मग हे फिक्स करावं म्हणून.
हां, बरोबर. आजचं मैदान.